नमस्कार, या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, उद्या होणारे 31 तारखेचे मैदान हे हिंद केसरी असल्यामुळे येथे सर्व टॉपचे बैल आपणास पाहावयास मिळतील. या बैलांमध्ये आपसामध्ये कोणकोणते पैरे झालेले आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर या मैदानावर पहिला पैरा हा फिक्स झालेला आहे आणि हा पैरा अतिशय महत्त्वाचा, तो म्हणजेच बकासूरचा. बकासूर आणि विरकरवाडीचा मेहबूब यांचा पैरा या मैदानावर सांगण्यात येत आहे. त्याचबरोबर उद्याच्या या मैदानावर दुसरा पैरा आहे विरकरवाडीचाच शंभू आणि बाजी यांचा पैरा या मैदानावर असणार आहे. तर दुसरीकडे रणजित सर निंबाळकर बब्या यांचा पैरा या मैदानावर उद्याच्या असणार आहे. हिंदकेसरी सर्जा आणि बुलढाणा एक्सप्रेस बब्या यांचा पैरा उद्या आपणास पाहावयास मिळेल. त्यानंतर मोठ्या मैदानाचा वस्ताद म्हणजेच रायफल 8181 व पिस्टन 2211 यांचा पैरा उद्याच्या मैदानावर सांगण्यात येत आहे. त्यानंतरचा पुढील पैरा असणार आहे तो म्हणजेच घरणिकीचा राजा आणि कॉकटेल यांचा पैरा उद्याच्या मैदानावर असणार आहे. घरणिकीचा राजा हा पायाच्या आजाराने थोडा गंभीर होता, परंतु आता त्याचा पाय बरा झालेला आहे. तर राजा आणि कॉकटेल हे उद्या आपणास पाहावयास मिळतील. त्यानंतर बऱ्याचशा दिवसापासून गुलालाला वंचित असलेला बैल म्हणजेच बलमा, सातारा एक्सप्रेस बलमा व सरदार यांचा पायरा या उद्याच्या मैदानावर असणार आहे. त्यानंतरचा पुढील पायरा असणार आहे बिनजोडमध्ये धावणारा भुंगा आणि त्याच्या जोडीला आहे हरण्या. दोरलीचा हरण्या आणि भुंगा यांचा पायरा उद्याच्या मैदानावर आपणास पाहावयास मिळेल. एकूण टोटल हे सर्व पैरे उद्याच्या मैदानावर आहेत. त्यामध्ये बकासूर व विरकरवाडीचा मेहबूब यांचा पैरा फिक्स झालेला आहे. तर मित्रांनो, पाहूया उद्याच्या मैदानावर कोण बाजी मारत आहे. यामध्ये जास्त चान्स आहे ती म्हणजेच सर्जा आणि बब्या. तर त्यांना टफाईट देण्यासाठी बकासूर आणि मेहबूब हे असणार आहेत. रायफल 8181 आणि रायफलला पिस्टन साथ देणार आहे. त्याचबरोबर भुंगा आणि हरण्या, कॉकटेल आणि राजा यामधून कोणती जोडी एक नंबर करत आहे हे आपणास पाहावयास उद्या मिळणार आहे. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा. नमस्कार.